नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही टायटल बघितलंच असेल की जरांगे पाटलांना समर्थन करणाऱ्यांना निवडणुकीत पाडा, हे वाक्य आहेत मंत्री छगन भुजबळ यांचं. काल नागपूरमध्ये एक मोठा ओबीसी मेळावा भरला होता. या ओबीसी मेळाव्यात भर सभेमध्ये छगन भुजबळ यांनी हे वक्तव्य केलं. मराठा समाजाला आरक्षण मिळावे म्हणून मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईमध्ये मोठं उपोषण उभं केलं होतं. या उपोषणाला शेवटी यश मिळालं आणि हा मराठा समाजाचा खूप मोठा विजय सुद्धा झाला. तर या उपोषणाच्या वेळी खूप सारे महाराष्ट्रातील मंत्री लोक असतील, आमदार असतील किंवा खासदार असतील, हे मनोज जरांगे पाटील यांना येऊन भेटले, त्यांच्यासोबत चर्चा केली. मग ते विरोधातले असो किंवा सत्तेतले लोक असोत, मात्र त्यांनी येऊन मनोज जरांगे पाटील यांचं समर्थन केलं. मात्र हे समर्थन भुजबळांना आवडलेलं नाही आणि त्यांनी भर सभेमध्ये नागपूरमध्ये हे असं सांगितलं की जरांगे पाटील यांना समर्थन करणाऱ्यांना, मग ते आमदार असोत, खासदार असोत किंवा कोणीही असोत, त्यांना येत्या निवडणुकीमध्ये पाडा असं ठोकपणे त्यांनी सांगितलं. मात्र यावरती जरांगे पाटलांनी सुद्धा प्रत्युत्तर दिलं. ते सुद्धा म्हणाले की मराठा समाजाच्या आरक्षणाला ज्यांनी विरोध केला, जे ओबीसी नेत्यांनी विरोध केला, त्या ओबीसी नेत्यांना सुद्धा यंदाच्या निवडणुकीमध्ये पाडा असं चोख प्रत्युत्तर आदरणीय मनोज जरांगे पाटील यांनी छगन भुजबळ यांना दिला. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब सुद्धा करा.